यानंतर अहमदनगरमधनं एक breaking news येते. अहमदनगरच्या सं-, संगमनेर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात एका महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे. हिराबाई बडे असं पंचेचाळीस वर्षीय मृत महिलेचं नाव आहे. हिराबाई या रात्री घराबाहेर निघाल्या असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर अचानक हल्ला करत त्यांच्या नरडीचा घोट घेतला. त्यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात नागरिकांनी दाखल केलं, मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर दुसऱ्या एका घटनेत धांदरफळ या गावामध्ये रात्रीच्या वेळी भर वस्तीत बिबट्याचा संचार सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे आणि त्यामुळे वन विभागानं पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी मागणी जी आहे ती ग्रामस्थ करतायत.